पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत असणाऱ्या शिरूर बायपास जवळ दोन आरोपींकडून पाच गावठी पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसे असे एकूण एक लाख दोन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. शिरूर बायपास जवळ एका हॉटेल शेजारी दोन जणांकडे अनधिकृत शस्त्र असल्याची माहिती पुणे ग्रामीण पोलिसांना मिळाली. त्यानुसार पुणे ग्रामीण पोलिसांनी तातडीने त्या ठिकाणी कारवाई केली असता दोन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून पाच गावठी पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले. यामध्ये अनिकेत गव्हाणे आणि मंगेश खोपटे अशा या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करीत आहेत.
त्यामध्ये सगळ्यात पहिली जी कारवाई आहे ती शिरूर पोलीस स्टेशननी ती कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली होती की काही व्यक्ती, दोन व्यक्ती हे गावठी पिस्तुलं जी आहेत ती घेऊन येत आहेत आणि ते शिरूर शहरामध्ये आणि त्या भागामध्ये विकण्याकरता ते ते पिस्तुलं आणणार होते. ही माहिती मिळाल्यानंतर आमच्या लोकांनी ती वर्कआउट केली आणि त्याच्यामध्ये दोन इसमांना आम्ही अरेस्ट केलं. त्यामध्ये त्यांच्याकडे आपण जसं बघू शकता पाच गावठी पिस्टल्स हे हस्तगत करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच चार जिवंत राऊंडसुद्धा त्या दोन व्यक्तींकडनं हस्तगत केले आहेत. त्यांच्यावर गुन्हे दाखल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सध्या ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत. नाही, ही ह्याच भागात राहणारी लोकं आहेत. आपण आम्ही जे प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे त्यामध्ये ही अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातली एक व्यक्ती आहे आणि दुसराच पारनेर तालुक्यातला एक व्यक्ती आहे आणि ह्या ह्या दोघांकडनं ह्या सदर पिस्तल ह्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. ह्यामध्ये एक अनिकेत विलास गव्हाणे, वयवर्ष वीस, राहणार गव्हाणवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर आणि दुसरा मंगेश दादाभाऊ खुपटे, राहणार वयवर्ष वीस, राहणार जवळा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, ह्या दोघांनाही ताब्यात घेण्यात आलेला आहे. ह्यांची एका व्यक्ती थ्रू ओळख झाली आणि त्यांनी सांगितलं की मी पिस्टल सप्लाय करतो आणि त्यातनं मग ही लोकं तिथनं जाऊन त्यांनी ह्या हे जेवढे पण गावठी अग्निशस्त्र आहेत ते आणलेले आहेत.
सर, ते बारामती मर्डरवर एक छोटासा
नाही, मी त्याच्याबद्दल बोलू शकणार नाही कारण खूपच प्रीमॅच्युअर आहे. आता अर्धा तासातच मला मला काय आहे इन्व्हेस्टिगेट करणे, काहीतरी कन्क्लुजनपर्यंत यायला काहीतरी थोडा तरी वेळ लागेल ना. म्हणजे
अ, काय घटना आहे तेवढी सांगा फक्त मग.
मला प्रिलिमिनरी फक्त एवढी माहिती मिळते की एका मुलावर चाकूने हल्ला करण्यात आला आहे आणि ते हल्ला करणारे त्याचे वर्गमित्र, त्याच्या बाराव्या वर्गात शिकणारे त्याच कॉलेजची दोन मुलं आहे. इतकीच प्रिलिमिनरी माहिती आहे. ठीक आहे.
अजून ताब्यात नाही कोणाला घेतलं?
अहो, अर्धा तासात सध्या तरी माझ्याकडे कुठलीही जादूची कांडी नाही आहे.
सर, एक दुसरा एक प्रश्न होता.
हां,
मुळशी आणि पौडमध्ये ड्रोन आहेत ते.
त्यामध्ये अजून अजून एक आम्ही कारवाई केली आहे, ज्यामध्ये बारामती तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत एक कारवाई झाली आहे, ज्याच्यामध्ये तीन आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलं आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा दोन गावठी पिस्टल हे हस्तगत करण्यात आलेले आहेत.
आरोपींची नावं आणि सर काय?